पाचपीर ट्रस्ट कार्यक्षेत्र भारत आयोजित श्याम परशुराम बैसाने लिखित अभिलाषा काव्यसंग्रहाचे प्रकाशन ज्येष्ठ साहित्यिक व विचारवंत शिवा इंगोले यांच्या हस्ते व अध्यक्षतेखाली पाचपोली BMC शाळा, पवई, mumbai येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी बोलताना श्याम बैसने यांनी पहिल्या अभिलाषा काव्यसंग्रहाचे आपण सर्वांनी मनपूर्वक स्वागत केले पाहिजे. प्रत्येक कवी हा पहिला व नवखाच असतो, परंतु त्याच्या अवतीभवतीच्या प्रश्नामधून तो आपल्या कवितेचे आयुष्य घडवीत असतो. खानदेशासारख्या कष्टाळू भूमीतून शाहू फुले आंबेडकरांच्या प्रेरणादायी विचाराभोवती अभिलाषा काव्यसंग्रह हा गुंतला आहे, असे प्रतिपादन केले. ज्येष्ठ साहित्यिक विचारवंत शुक्राचार्य गायकवाड यांनी प्रमुख उपस्थितीत बोलताना अभिलाषा काव्यसंग्रह पुस्तक प्रकाशन सोहळा देखणा झाला. काव्यसंग्रहातील कवितेतून श्याम बैसने यांनी अनेक क्षणांना जीवित करण्याचा प्रयत्न केला. तर साहित्यिक विचारवंत नवनाथ रणखांबे यांनी प्रमुख वक्ता म्हणून बोलताना अभिलाषा पुस्तकात श्याम बैसने यांनी मराठी आणि अहिराणी भाषेत छान कविता लिहिल्या असून त्याला गोडवा आणि लय आहे. त्यांच्या प्रकाशित पुस्तकाने त्यांच्या आयुष्याच्या शिरपेचात एक मानाचा तुरा लावला, असे प्रतिपादन केले. या कार्यक्रमासाठी प्रमुख वक्ते भटू जगदेव, प्राध्यापक गीता मोदले, बाबा बिराडे पुस्तकावर स्पष्टीकरण आणि विश्लेषण केले. प्रमुख उपस्थितीत बोलताना साहित्यिक अनिल भालेराव, बाळासाहेब बैसाने यांनी पुस्तक प्रकाशित झाल्याबद्दल शुभेच्छा दिल्या. दुसऱ्या सत्रात धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त प्रबोधन काव्यगंध समाज परिवर्तनाचे निमंत्रक आणि उपस्थितांचे कवी संमेलन उत्कृष्टरित्या संपन्न झाले. यावेळी राजरत्न राजगुरू, गजानन गावंडे, कवी बबन सरोदे, जगदेव भटू, विजयकुमार भोईर, नवनाथ रणखांबे, बाळासाहेब जोंधळे, श्याम बैसाने, सुधाकर सरोदे, नरेश जाधव, मारुती कांबळे, अशोक भवार, सुरेश गोडगे, विकास भंडारे, शाहीर वसंत हिरे, प्रतीक कांबळे, के पुरुषोत्तम, संतोष सदन, किसन भवाळ आदी कवींनी मराठी, अहिराणी आणि हिंदी कविता सादर करून कवी संमेलनाची रंगत आणि उंची वाढवली. यावेळी 25 कवींनी कवी संमेलनात भाग घेतला होता. कवी संमेलनाचे बहरदार सूत्रसंचालन आशा व नवनाथ रणखांबे यांनी केले. यावेळी ट्रस्टच्या वतीने राष्ट्रीय साहित्य सेवा पुरस्कार 2025 देऊन तर काही मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पाचपीर ट्रस्टचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते विशेष मेहनत अंजना बैसाने, डॉक्टर सुशील बैसाने, डॉक्टर अश्लेषा बैसाने, भाईदास बैसाने, डॉक्टर संतोष मालुसरे, नीलम चौधरी, सुंदर रणदिवे, प्रणिती महापदी, संदीप पाटील, संजना पाटील, राजाराम चौगुले, स्मित पाटील, निलेश बटावले, केविन परेरा, विजय सावंत आदींनी मेहनत घेतली.